तर मंडळी, नेहमी नेहमी नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल तर अशीच एक नाश्त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं आणि तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर अशी एक नाश्त्याची रेसिपी नक्की बनवून बघा. घरामध्ये भोपळा कुणीच खात नाही, पण त्या भोपळ्याची भाजी बनवून कंटाळा आला असेल तर असा नाश्ता नक्की बनवून बघा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल आणि तेलही कुठं जास्त तळायला लागत नाही. फक्त 2 ते 3 चमचे तेलामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. चला तर मग मंडळी, अशाच नाश्त्याला सुरुवात करूया. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथं मी गोल आकाराचा भोपळा घेतलेला आहे. भोपळा आपल्या घरामध्ये सहजासहजी कुणीच खात नाही, पण तो खाल्ला तर आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतो. मग असे पदार्थ तुम्ही नाश्त्यामध्ये नक्की वापरू शकता. मी इथं भोपळा किसून घेणार आहे, त्याचा आतील भाग थोडासा काढून घेत आहे. बघा तर मंडळी, पूर्ण भोपळा बारीक किसण्याने इथं पूर्ण असा किसून घेतलेला आहे. आता फक्त या भोपळ्यापासून आज नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही इथं मुलं जे पालेभाज्या खात नाहीत ती पण पालेभाजी इथं वापरू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी rava. सर्व साहित्य मी तुम्हाला वाटी प्रमाणामध्ये सांगते. एक वाटी rava घेतला, rava जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेला आहे आणि ती एक वाटी भोपळा किसलेला घेतलेला आहे, तो धुवून घेतला. त्यानंतर 2-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. मिरच्या तिखट नाही आहेत त्यामुळे जास्त घेतलेला आहे आणि अर्धा चमचा वापरातलं मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतलं की तर आपण घेणार आहोत पाणी आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला 2 वाट्या, मोजून टाकायचं आहे, बघू शकता. आता त्यानंतर एक वाटी पाणी टाकलं की परत मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये कुठेही गुठळ्या राहणार नाही आणि हे सर्व जिन्नस सर्व असं मिक्स होईल. तर बघा मंडळी, इथं हे सर्व मिश्रण असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि फक्त 10 मिनिटं याला साईडला ठेवूया. आता हा नाश्ता मी असं एकसारख्या वाट्यामध्ये बनवणार आहे. इथं वाट्या बघू शकता तुम्ही, 4 वाट्या मी घेतलेला आहे. 10 मिनिटं झालेला आहेत आणि आपला rava पण छान असं याच्यामध्ये भिजलेला आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा इनो सोडा वापरलेला आहे. तुम्ही घरगुती खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. हे सर्व छान असं परत एकदा टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि 1-2 मिनिटं छान असं फेटून घेऊया. हे मिश्रण फेटून घेतलं की ज्या वाटीमध्ये आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे त्या वाटीला थोडंसं तेल लावून घेऊया. तर बघा, ब्रशच्या साहाय्याने वाट्याला पूर्णपणे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यानंतर हा नाश्ता अगदी एक एक चमचा या वाट्यामध्ये भरून घेऊया. वाट्यामध्ये हा नाश्ता खूप भरायचा पण नाहीये किंवा हे मिश्रण अगदी म्हणजे पाऊण वाटी इतपतच भरलेलं आहे, कारण हा फुगतो. त्यानंतर हा नाश्ता बनवण्यासाठी मी तर कढईचा वापर केलेला आहे. गॅसवरती ठेवली आहे कढई. कढईमध्ये मी खाली पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावरती ताट ठेवलेलं आहे. या ताटामध्ये आपण ज्या वाट्यांमध्ये मिश्रण भरलेलं आहे ते मिश्रण म्हणजेच त्या वाट्या आपण या ताटामध्ये आता ठेवायच्या आहेत. तर बघा मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे मी इथं वाट्या ठेवलेल्या आहेत आणि एक 10 मिनिटं आधीच मी गॅस चालू केलेला होता. आता त्यानंतर यावरती झाकण ठेवूया. अगदी झाकण पक्कं ठेवायचं आहे की जेणेकरून यामध्ये वाफ बाहेर आली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे झाकण ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटं या नाश्त्याला आपण वाफळून घेऊया. तर बघा मंडळी, आपला नाश्ता छान असा वाफळून तयार झालेला आहे आणि एका काडीच्या साहाय्याने चेक करून बघूया की हा वाफळला आहे की नाही. जर याला मिश्रण चिकटलं तर समजून घ्या की याला अजून शिजण्याची गरज आहे. तर मंडळी, आपला हा नाश्ता इथं वाफळून तयार झालेला आहे. याला 10 ते 15 मिनिटं थंड होण्यासाठी साईडला ठेवूया आणि बघू शकता वाट्यांना तेल लावलं होतं त्यामुळं हा नाश्ता अगदी मोकळा सुटसुटीत निघतोय. तर अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी इडलीसारखा स्पंजी असा दिसतोय हा नाश्ता, पण खाण्यासाठी पण खूप भन्नाट लागतो बरं का. तर असा हा नाश्ता आता थंड झालेला आहे. याला आपण थोडीशी फोडणी देऊया म्हणजे छान लागेल अजून चवीला. तर बघू शकता असा हा नाश्ता तयार झालाय. आता फोडणी देण्यासाठी मी गॅसवरती इथं बघू शकता तडका पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. त्यामध्ये बघू शकता छोटा अर्धा चमचा जिरं आणि मोहरी टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कढीपत्ता तुम्ही असेल किंवा आवडीनुसार इथं टाकू शकता. ही सर्व फोडणी आपण ह्या मिश्रणावरतीच म्हणजेच जो नाश्ता बनवलेला आहे त्यावरती टाकून घेणार आहोत. तर मी इथं चमच्याच्या साहाय्याने ही फोडणी या नाश्त्यावरतीच टाकून घेणार आहे. आता तुम्हाला ह्या नाश्त्याला किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा हा नाश्ता तुम्ही असाही खाऊ शकता. खायला अगदी भन्नाट लागतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मुलं तुमची म्हणजे पालेभाज्या खात नसतील घरामध्ये किंवा मोठी व्यक्ती पण घरामध्ये जी भाज्या खात नसतील तुम्ही त्या भाज्या पण याच्यामध्ये टाकू शकता आणि असा हा नाश्ता वापरून घेऊ शकता. तर बघा मंडळी, आपला हा कमी वेळामध्ये रव्यापासून छान असा भन्नाट नाश्ता तयार झालेला आहे. कुठेही दही वापरलेलं नाही याच्यामध्ये, अगदी रोजच्या वापरातल्या साहित्यामध्येच आपण हा भन्नाट नाश्ता बनवलेला आहे. खूप छान लागतो खाण्यासाठी किंवा तुम्ही याला नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर असा हा मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या घरामध्ये पण रोजच्या नाश्त्याची पंचायत असेल तर असा हा नाश्ता तुम्ही पण घरामध्ये नक्की बनवून बघा. आजचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.